पाठीमागच्या भागामध्ये आपण डॉक्टर विवेक भोयटे, जे सॉईल सायंटिस्ट आहेत आपल्या के व्ही केला, त्यांच्या ॲल्युमिनीची बाईट तुम्हाला सगळ्यांना दाखवली होती आणि त्या बाईटमुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांना ज्यांना माती परीक्षण करायचं आहे किंवा ॲग्रिकल्चर फील्डमधून पुढे खूप चांगलं करिअर करायचं आहे, खरं त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा आणि युजफुल व्लॉग आपण घेऊन आलो होतो. आणि त्या व्लॉगला मिळालेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादानंतर आपण दुसरा व्लॉग घेऊन आलेलो आहोत. काल परवाच आम्ही पुण्यामध्ये गेलो होतो आणि पुण्यामध्ये मिस्टर शैलेश पाटणे हे गार्डिना नावाच्या लँडस्केपिंग कंपनीचे डायरेक्टर आहेत, ओनर आहेत आणि त्यांच्यामध्ये पशी जाऊन एक प्रचंड मोठी मुलाखत त्यांनी आम्हाला दिली. इतका चांगला रिस्पॉन्स त्यांनी दिला आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपल्या फलटण एज्युकेशन सोसायटीमधून आणि विशेषतः आपल्या मालोजीराजे शेती विद्यालयामधून जे विद्यार्थी शिकलेले आहेत आदरणीय निकम सरांच्या हाताखाली, त्यांनी किती मोठं यश भविष्यात मिळवलंय आणि त्यामुळेच महाराष्ट्रात आज तमाम जेवढे विद्यार्थी शिकतायत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना जर उद्या एवढं मोठं दैदिप्यमान यश मिळवायचं असेल तर या प्रकारचे ब्लॉग आपण तुम्हाला नेहमीच घेऊन येणार आहोत. त्यामुळे काल परवा घेतलेली मुलाखत मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवतोय. आपण ही पूर्ण मुलाखत बघा आणि या मुलाखतीमधून तुम्हाला जे काही इन्स्पिरेशन मिळतंय की आपणही भविष्यामध्ये काय करू शकतो याबद्दल नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. त्यामुळे मुलाखत बघितल्यानंतर कमेंट करायला विसरू नका. आपण पाहूयात मुलाखत. नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये आणि आज अशा व्यक्तीला आपण भेटायला आलो आहे जी आपल्या सर्वांसाठी अतिशय खास व्यक्ती आणि प्रेरणादायी व्यक्ती आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपण आपल्या श्रीमंत मालोजीराजे कॅम्पसमधून म्हणजेच मालोजीराजे शेती विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमधून जे विद्यार्थी पासआउट झालेले आहेत, ॲल्युमिनी विद्यार्थी आणि स्पेशली आपले आदरणीय प्राचार्य निकम सरांच्या हाताखाली शिकलेले विद्यार्थी, त्यांच्या बाईट्स घेत आहोत. आणि आज अशाच एका वळणावरती आपण श्री शैलेश पाटणे सर जे पुण्यामध्ये वास्तव्य करतात त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत, कारण ते आपल्या मालोजीराजे शेती विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे एक्स विद्यार्थी आहेत. एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव आणि सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव या दोन वर्षी सर अकरावी आणि बारावीला आपल्या शेती विद्यालयामध्ये हॉर्टिकल्चर विषय घेऊन शिकत होते. तिथून त्यांनी खूप छान यश मिळवलं, पुण्यामध्ये आले आणि आपल्या कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरला तीन वर्षांचं त्यांनी शिक्षण पुढचं घेतलं, ते चार वर्षांचं, आणि ते झाल्यानंतर एम बी ए सरांनी केलं.
चार.
एम बी एनंतर सरांनी गार्डिना नावाची एक लँडस्केपिंगची कंपनी स्वतःची तयार केलेली आहे. आठ लोकांपासून सुरुवात केलेली ही कंपनी आज त्याचा आकडा तीनशे पार एवढ्या कर्मचाऱ्यांवर गेलेला आहे. विशेष म्हणजे आज या जीवनामध्ये एक रुपयासुद्धा कमवणं किती अवघड आहे आपल्या सर्वांना खात्री आहे, पण अभिमानानं सांगावंसं वाटतं की सरांचा जो टर्नओव्हर आहे तो पस्तीस कोटींपेक्षा अधिकचा एका वर्षाचा बनलेला आहे. त्यामुळं यासाठी सरांनी किती मेहनत घेतली असेल आणि किती छान काम केलं असेल याबद्दल आपल्या मनात कुणाच्या शंकाच नाही आहे. त्यामुळं आज आपण सरांना भेटायला आलो आहे. मनापासून आपल्याला खूप आनंद होतोय. जाणून घेऊयात सरांच्या जीवनाविषयी, प्रवासाविषयी सरांकडूनच. Sir please.
नमस्कार,
येस.
माझं नाव शैलेश पाटणे. ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर फलटण हे नाव आलं की निकम सर डोळ्यासमोर येतात पहिलं म्हणजे. शहाण्णव सत्त्याण्णव शहाण्णवला मी ॲडमिशन घेतली फलटणमध्ये. घेण्याचं का कारण एकच, कारण हॉर्टिकल्चर हा शब्द सब्जेक्ट जो आहे बेसिकली तो आपल्याला शिकायचा होता तिथे.
बरोबर
आणि वडिलांनी सांगितलं होतं की अरे तिथे चांगलं कॉलेज आहे आणि हॉर्टिकल्चर म्हणून सब्जेक्ट चांगला शिकवला जातो तिथे क्वालिटीचा. काही कल्पना नाही, काही नाही. मुंबईचा एक मुलगा फलटणसारख्या एक तालुक्याच्या जागेवर जाऊन शिकायला जातो, त्याच्यामुळे एक नवीन विश्व परत सुरू होतं, काहीतरी वेगळं एक वातावरण सगळं तिथलं.
बरोबर.
पण खरं सांगायचं म्हणजे ॲक्च्युली तिकडे ॲडमिशन घेतल्यानंतर म्हणजे निकम सरांची पहिली भेट माझी तिथं झाली आणि त्यांनी जो कम्फर्ट झोन नंतर नि स्लोली स्लोली जो देत गेले, पण कम्फर्ट झोनबरोबर त्यांची जी ब दक्षता होती, जी बघण्याचं त्यांचे जे लक्ष होतं ओव्हरऑल माझ्या शिक्षणाच्या त्या दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये फार सुंदर पद्धतीने त्यांनी हे केलं.
बर.
आणि मुळात आमच्यासारखे विद्यार्थी जे म्हणजे मुंबईवरनं डायरेक्ट जेव्हा फलटणसारख्या अशा ठिकाणी जातात शिकायला, त्यांना ते तसं बघायला गेलं तर फार डिफिकल्ट असतं तिथं जाणं आणि ॲडजस्ट करणं सगळ्या म्हणजे त्या वातावरणाशी, नवीन लोकं, नवीन नवीन ग आसपास सगळा विषय तो, सो ड डिफिकल्ट थोडंसं मला गेलं पहिले एक दोन तीन महिने.
फार डिफिकल्ट. बरोबर
हां, आणि त्याच्यानंतर फ क कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर राहायलाही मी तिथेच बेसिकली फलटणमध्ये लक्ष्मीनगरमध्ये होतो. आणि कणसे सर जे होते तिथे त्यांच्याकडे मला राहाय मी राहायला होतो. आणि सब्जेक्ट्स हॉर्टिकल्चर माझ्याकडे तो शिकायला आम्ही होतो तिथेमध्ये. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या कॉलेजमध्ये की निकम सरांनी बेसिकली एक शिस्त जी होती त्या कॉलेजमध्ये ती शिस्त मला तिथं फार बघायला मिळाली.
बरोबर
म्हणजे मुळात जी आवड शिक्षणाची जी म्हणतो आपण की अकरावी बारावीला आपण थोडंसं एक इमॅच्युअर्ड पोरं असतात ती थोडीशी, आणि पण ती इमॅच्युरिटी सरांनी कधी ती होऊन दिली नाही, समोर आणून दिली नाही.
खरं आहे.
अभ्यास आहे की अभ्यास. बरं, त्या अभ्यासामुळे काय झालं की मी माझं एक फाउंडेशन जे हॉर्टिकल्चरचं होतं ते माझं निर्माण करता आलं मला, कारण ते खूप स्ट्रॉंग फाउंडेशन होतं ते बेसिकली.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे काय झालं की मला त्या फाउंडेशनवरती मला माझी बिल्डिंग उभी करता आली मुळात.
खरं आहे.
आणि त्याच्यानंतर अर्थातच मी ग्रॅज्युएशन केलं हॉर्टिकल्चरचं आणि मग मार्केटिंग मी केलं सिम्बॉसिसमध्ये. पण नंतर मग हळूहळू बिझनेसमध्ये ह्या पडल्यानंतर आजच्या तारखेला सुद्धा, आज जवळजवळ किती शहाण्णव नंतर मला वाटतं I think ते पंच तीस एक वर्ष झाले I guess, एकोणतीस तीस वर्ष झाली.
तीस एक वर्ष झाले. <clears throat> एकोणतीस तीस.
एकोणतीस तीस वर्षानंतर सुद्धा मला त्या पिरियडमध्ये काय काय शिकवलं जातं आजही मला ते लक्षात आहे.
वा,
त्याचं कारण आहे की ते आपुलकीने घे घेतलेलं शिक्षण, बेसिकली शिक्षण देत नव्हते, ते आपुलकी होती ती, आणि त्या पोरांनी शिकलं पाहिजे ह्या हेतूने शिकवत होते.
ग्रेट.
सो त्या प्रकारचं शिक्षण आम्ही घेऊ शकलो. आणि माझ्याबरोबरचे जे काही बॅचमेट्स होते ते देखील चांगल्या पोस्टवरती आहेत आजही, गव्हर्नमेंटच्या पोस्टवरती आहेत, काही कलेक्टर झालेत, काही तहसीलदार्स आहेत, काही चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या पोस्टवरती आहेत.
ग्रेट ग्रेट.
आणि आजही आम्ही भेटतो एकमेकांना. त्या जुन्या आठवणी फलटणच्या सगळ्या, त्या सगळ्या बेसिकली क्वालिटी ऑफ एज्युकेशन जे म्हणतो आपण फलटणचं, म्हणजे त्यावेळेस जे होतं ते फार फॅन्टॅस्टिक होतं.
बरोबर.
आणि ते बेसिकली ह्याच्या मागे निकम सरांचा हात फार मोठा आणि मोलाचा वाटा आहे असं मी समजतो.
अरे वा.
आणि ॲक्च्युली बरं वाटतं मला, ॲक्च्युली मला वाटलं ऐंशी वर्षाचे, म्हणजे I will say I will I will tell him की ऐंशी वर्षाचे यंगस्टर आहेत ते अजूनही, मला वाटतं ते अजूनही काम करतायत.
हो हो हो. करतायत करतायत As a administration officer.
Fantastic fantastic is like wonderful individual. आणि त्यांच्या प्रेमाखातर in fact I would love to give I mean hats off to him. त्याच्यानंतर मला एक अजून एक प्राधान्याने सांगू इच्छितो की बरोबरीने कणसे सर होते, कणसे सरांनी देखील आणि कणसे मॅडम देखील होत्या, त्यांनी देखील माझ्यावरती चांगले एफर्ट्स घेतले. बरोबरीने भोसले सर होते, लाडगे सर होते, शहा सर होते, then Borate, Pawar, Bhosale madam होत्या, निंबाळकर, सगळ्या स्टाफने फार चांगल्या पद्धतीने त्यांनी एक एन्व्हायरमेंट डेव्हलप करून आम्हाला शिकण्यामध्ये बेसिकली प्रवृत्त चांगल्या पद्धतीने केलं आणि चांगलं शिकवलं बेसिकली.
एकंदरीत सगळ्या स्टाफने.
त्याचा आउटकम आज आम्ही आहोत.
बरोबर.
आणि आजही तुम्हाला जसं मगाशी बोललो की आजही मला ते आठवतं आहे बेसिकली की त्या क्लासमध्ये बसलो आहे आम्ही, शिकतो आहे आम्ही, आणि तो एन्व्हायरमेंट फार सुंदर पद्धतीने त्यांनी मेंटेन ठेवलेला आहे.
ग्रेट.
आणि व्हेरी ग्लॅड की त्यांनी माझं नाव घेतलं ह्या संदर्भात.
येस येस.
मी खरोखर ऋणी आहे सरांचा. आणि बरंच त्यांच्याबद्दल आम्हाला आभार म्हणजे फार म्हणजे I would say की लाईक इमोशनल येऊन सांगतो की सरांचं प्रेम जे माझ्यावरती आहे असं सातत्याने राहावं आणि आशीर्वाद राहावं माझ्या पुढच्या वाटचालीसाठी.
राहणार शंभर टक्के. येस.
आणि सरांना मी तब्येतीसाठी का त्यांच्याही का प्रार्थना करतो.
आपल्याला अ, थोडंसं सर, आता तुम्ही मालोजीराजे शेती विद्यालयाबद्दल इतकं आपुलकीनं छान सांगितलं, मला फक्त अ, की तिथून बाहेर पडल्यामुळे आज मार्केटमध्ये तुम्ही जे काही करू शकलाय की आपल्या गार्डिना नावाची आपली इतकी मोठी फर्म लँडस्केपिंगची तयार झाली आहे, इतकी मोठी कंपनी तयार झाली आहे आणि एवढा मोठा त्याचा टर्नओव्हर आहे, तर हे करण्या करण्यासाठी, हे यश मिळवण्यासाठी त्याचा कितपत फायदा झाला?
राईट, बरोबर. जसं मी मगाशी म्हणालो तुम्हाला की जेव्हा तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग होतं, जे अकरावी बारावी जे होतं, बेसिकली हॉर्टिकल्चरचं जे मला पहिल्यांदा ज्ञान मिळालं मिळालं मला ते म्हणजे अकरावी बारावीमध्ये मिळालं.
खरं.
आणि त्याच्या ज्या फाउंडेशनचा जो बेस आहे तो बेसिकली एवढा स्ट्रॉंग होत गेला, त्याच्यावरती मग मी माझी बिल्डिंग बांधत गेलो आणि त्याच्यामुळे मग ते जे तुम्हाला आता दिसतंय ते फाउंडेशन माझं ते स्ट्रॉंग तिकडे घडलेलं होतं.
बरोबर. बरोबर. Great, great,
So that is how I am actually right now.
very nice.
त्यामुळे मला ते इज होत गेलं पुढे.
बरोबर.
आणि टेक्निकल नॉलेज एवढं सुंदर पद्धतीने त्यांनी तिथे म्हणजे घेतलं आहे बेसिकली की ते आवड निर्माण झाली आम्हाला एका एक लेवलची.
बरोबर. ग्रेट. आज मला हेच या सरांच्या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रात शिकणाऱ्या असंख्य मुलांना दाखवून द्यायचं आहे की मुंबईला सर सुरुवातीला दहावीपर्यंत शिकायला होते, त्यानंतर त्यांच्या वडिलांनी हॉर्टिकल्चर विषय फक्त हवा म्हणून डायरेक्टली फलटणला आपल्या मालोजीराजे शेती कॅम्पसमध्ये त्यांना ॲडमिशन घेतलं, तिथं येऊन ते दोन वर्ष शिकले. त्यानंतर पुण्यासारख्या ठिकाणी कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरला एवढ्या मोठ्या गव्हर्नमेंट कॉलेजला त्यांनी ॲडमिशन मिळवलं आणि मार्केटमध्ये येऊन आज स्वतःच्या कामाचा ठसा इतक्या मोठ्या प्रमाणात सरांनी उठवला आणि एवढी लँडस्केपिंगची कंपनी त्यांनी मोठी केली, इतका मोठा टर्नओव्हर गाठला आहे. आज जर तुम्हाला यश खरंच मिळवायचं असेल तर सरांचं उदाहरण आपल्यासमोर नक्कीच आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी पुढं भविष्यात शिकत असताना त्या लेवलचं ध्येय ठेवलं पाहिजे, स्वप्न ठेवलं पाहिजे आणि जसं शैलेश पाटणे सरांनी त्यांच्या आयुष्यात यश मिळवलं आहे तसं नक्कीच यश तुम्हाला मिळेल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आणि सर, आपण इतका वेळात वेळ काढून आम्हाला बाईट दिली त्यासाठी आपलेही धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद. Thank you very much. Thank you very much.